गंगे चल ग वारीला, यमुने चल ग वारीला. गंगे चल ग वारीला, यमुने चल ग वारीला. काय बाई सांगू सखू तुला, कशी मी येऊ वारीला. काय बाई सांगू सखू तुला, कशी मी येऊ वारीला. गंगे चल ग वारीला, यमुने चल ग वारीला. गंगे चल ग वारीला, यमुने चल ग वारीला. काय बाई सांगू सखू तुला, कशी मी येऊ वारीला. काय बाई सांगू सखू तुला, कशी मी येऊ वारीला. हो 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 हो. अहो झाड पारिजातक माझ्या अंगणात, झाड पारिजातक माझ्या अंगणात, मी नाही पाहुणी घरात, मी नाही पाहुण घरात. बाया येतील फुले वेचायला, मला नाही मिळेल पूजेला. बाया येतील फुले वेचायला, मला नाही मिळेल पूजेला. काय बाई सांगू सखू तुला, कशी मी येऊ वारीला. काय बाई सांगू सखू तुला, कशी मी येऊ वारीला. हो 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 हो. अहो सण वर्षाचा दिवाळी आला, सण वर्षाचा दिवाळी आला, मुलगी येणार माझी माहेराला, मुलगी येणार माझी माहेराला. अन जावाई येणार घेण्याला, मला नाही मिळेल मिरवायला. जावाई येणार घेण्याला, मला नाही मिळेल मिरवायला. काय बाई सांगू सखू तुला, कशी मी येऊ वारीला. काय बाई सांगू सखू तुला, कशी मी येऊ वारीला. हो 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 हो. अहो आखाडीची पावसाची धार, आखाडीची पावसाची धार, रस्ता असणार ओला फार, रस्ता असणार ओला फार. अन चिखल लागेल माझ्या पायाला, मला नाही जमायचं चालायला. चिखल लागेल माझ्या पायाला, मला नाही जमायचं चालायला. चिखल लागेल माझ्या पायाला, मला नाही जमायचं चालायला. काय बाई सांगू सखू तुला, कशी मी येऊ वारीला. काय बाई सांगू सखू तुला, कशी मी येऊ वारीला. हो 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 हो. एका जनार्दनी अशा आया बाया, एका जनार्दनी अशा आया बाया, जन्मा येऊनी गेल्या वाया, जन्मा येऊनी गेल्या वाया. काय बाई सांगू सखू तुला कशी मी येऊ वारीला. काय बाई सांगू सखू तुला कशी मी येऊ वारीला. गंगे चल ग वारीला, यमुने चल ग वारीला, गंगे चल ग वारीला, यमुने चल ग वारीला. काय बाई सांगू सखू तुला कशी मी येऊ वारीला. काय बाई सांगू सखू तुला कशी मी येऊ वारीला.